जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नर ए पी एम सीमध्ये नऊ हजार दोनशे तेवीस पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे ते तीनशे पंचवीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले, तर कांदे दोनशे साठ ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे एकशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत विकले गेले, तर बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव बदले कांद्यांना पाहायला मिळाला. जुन्नर ए पी एम सीमध्ये आठवड्यातून दोन दिवस म्हणजेच गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.